शेतकरी बंधूंनो, आत्ताची क्षणाची सर्वात मोठी बातमी अशी आहे की पावसाचा जोर काही भागामध्ये वाढला आहे, काही भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा. शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. सुरुवातीलाच बातमी येत आहे की पावसासंदर्भात. शेतकरी बंधूंनो, काही भागामध्ये आपल्याला अतिवृष्टी पाहायला मिळेल पुढच्या चोवीस तासापर्यंत. शेतकरी बंधूंनो, आपल्याला या काही जिल्ह्यामध्ये मुंबईकडे आणि पालघरकडे, वलसाड, पुणे, पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सातारा, कोल्हापूर, खोपोली, खेड, जुन्नर या काही परिसरामध्ये आपल्याला आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारनंतर आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये आपल्याला जोरदार सरी दिसतील. शेतकरी बंधूंनो, सातारा, चिपळूण, कराड, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, सांगली, निपाणीच्या काही परिसरामध्ये आपल्याला बहुतांश भागामध्ये आपल्याला इथं तळे भरणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, कोल्हापूरचा भाग बघितलं तर आपल्याला सावंतवाडी, बेलगाव या परिसरामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे गोपाकपर्यंत. जत, विटा, कराड या काही भागामध्ये, पंढरपूर, सोलापूर, इंदापूर, बार्शी, बारामती, इंदापूर, जेजुरीच्या परिसरामध्ये आपल्याला बहुतांश भागामध्ये अतिप्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता आज दुपारनंतर किंवा मध्यरात्रीपर्यंत. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की मराठवाड्याकडे नांदेड, लातूर, जळगाव, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद आणि औरंगाबादच्या परिसरामध्ये गंगाखेड, वैजापूर, पैठण, पाथरी, सेलू, बदनापूर, वैजापूर, श्रीरामपूर, गोरेगाव, माजलगाव, गेवराई या काही परिसरामध्ये सर्वत्र मराठवाडा बघितलं तर आपल्याला या काही भागामध्ये डेंजर पाऊस पडणार आहे पुढच्या चोवीस तासापर्यंत. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की विदर्भाकडे विदर्भाकडे आणि खानदेशकडे खानदेशकडे बघितलं तर आपल्याला यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, अकोला, अमरावती, चाळीसगाव, धुळे, जळगाव या काही परिसरामध्ये आपल्याला सर्वत्र विदर्भ आणि सर्वत्र खानदेश बघितलं तर आपल्याला या काही भागामध्ये अति ते अति प्रमाणात पावसाला सुरुवात पुढच्या बारा तासापर्यंत दिसेल. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.